नमस्कार, मी पवार अभिजित, MAULI NEWS परिवारामध्ये आपले सर्वांचे स्वागत. सध्या पाहतो की Beed लोकसभा निवडणुकीचा प्रचार जोरात सुरू आहे आणि आज आपण पाहतो की आज प्रचार सुद्धा बंद होणार आहे, परंतु त्या अगोदरच अशोकभाऊ हिंगे यांनी एक बॉन्ड स्वरूपात जनतेला आव्हान केलंय. नेमकं हे काय आव्हान असेल हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे, कारण की गेल्या काही दिवसापासून अशोक हिंगे पाटील हे जातीपातीवर राजकारण करत नव्हते, पण आज परंतु त्यांनी एक बॉन्ड देऊन एक समाजासमोर आव्हान उभं केलंय. नेमकं हे कोणतं आव्हान आहे हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. नेमकं काय सांगाल भाऊ, आज तुमची पत्रकार परिषद, या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तुम्ही एक जनतेला आव्हान केलंय या बॉन्डच्या माध्यमातून, हे नेमकं कोणतं आव्हान आहे?
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी सातत्यानं गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, धनगर समाजाचा जो प्रलंबित आरक्षणाचा तिढा आहे तो सुटला पाहिजे, कोर्टाने मान्य केलेल्या 5% मुस्लिम आरक्षणाची अंमलबजावणी झाली पाहिजे, ही भूमिका सातत्यानं पक्षाच्या माध्यमातून बाळासाहेब आंबेडकर मांडत आलेली आहे. त्यामुळे आम्हाला काही वेगळं मांडण्याची आवश्यकता नव्हती. आम्ही निवडणुकीमध्ये विकासाचा मुद्दा घेऊन मी निवडणुकीत उतरलो होतो, पण गेल्या 2 दिवसापासून ज्या पद्धतीनं समोरचे उमेदवार जातीचं पातीचं नाव कुठून मतं मागतायत, राष्ट्रवादीचे उमेदवार म्हणतात मी मराठा आहे, मला मतदान करा. अरे बाबा, तू जातीने मराठा मान्य आहे, पण तू कर्माने मराठा आहेस का? तू आरक्षण चळवळीमध्ये कधी आपण उतरलेला आहात का? आरक्षणाच्या लढ्यामध्ये आपल्याला काही गुन्हे नोंद कधी झालेले आहेत का? किंवा पंकजाताई आहेत, आपण कधी ओबीसीच्या प्रश्नावर कधी रस्त्यावर उतरलेला आहात का? ओबीसीच्या आरक्षण मेळाव्यामध्ये आपण कधी त्या ठिकाणी कधी गेलेला आहात का? ज्यावेळेस ओबीसीचं राजकीय आरक्षण धोक्यामध्ये आणलं होतं त्यावेळेस आपण कुठे होतात? त्यावेळेस सध्या बाळासाहेब आंबेडकर मंत्रालयामध्ये घुसले, मोठा मोर्चा घेऊन त्या ठिकाणी गेले, घुसण्याचा प्रयत्न झाला, बाळासाहेबांसोबत आम्हाला त्या ठिकाणी अटक करण्यात आली आणि नंतर मग बाटे आयोगाची स्थापना झाली. पण त्यावेळेस पंकजाताई तुम्ही कुठं होतात? म्हणजे या दोघांचं त्यांच्या त्यांच्या समाजासाठी योगदान शून्य आहे, पण मात्र निवडणूक आली की त्यांना स्वतःची जात आठवते, पात आठवते आणि मला बी तुमचा येऊन मला मतदान करा ज्या पद्धतीने मानतायत, आणि त्याला कुठंतरी छेद देण्यासाठी आणि आम्ही आमची भूमिका आहे पक्षाची, ती पक्षाची भूमिका लोकांना सांगून आश्वासित करण्यासाठी की मला जर आपण संसदेत पाठवलं तर निश्चितपणे या तिन्ही समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मी मार्गी लावेल हे सांगण्यासाठी आणि आश्वासित करण्यासाठी हे बॉन्डचं हे केलेलं आहे, प्रायोजित केलेलं आहे.
नेमकं जे जातीपातीवर निवडणूक सुरू आहे, नेमकं याविषयी आचारसंहितेचा भंग होतोय कुठेतरी, हे नेमकं याविषयी काय सांगाल?
आधी जातीपाती मत मागतच नाही, मला त्यामुळे भंग व्हायचा विषयच नाही. मी आरक्षणाचा प्रश्न सोडेल असं बोलतोय, पण ही समोरची मंडळी जातीपातीवर मी मराठा आहे म्हणून सांगतात, मला मतं करा म्हणून सांगतात, मी कधी असं बोललो नाही. आम्ही सामाजिक चळवळीमध्ये काम करत होतो, राजकीय चळवळीमध्ये काम करतो, पण जातीचं नाव पुढं करून आम्ही कधी मतं मागितली नाही.
आजच्या पत्रकार परिषदेतून नेमकं जनतेला काय कोणतं आव्हान असेल?
की हे जे फसवे लोक जे आहेत, थापा मारून जे लोक करतात, त्यांच्या पक्षाच्या अध्यक्षाची भूमिका वेगळी आहे. पवार साहेबांची कधी 50 वर्षामध्ये मराठा आरक्षण भूमिका आहे का? मांडली का त्यांनी? आणि त्यांच्यासमोर उमेदवार मांडतोय. जोपर्यंत पक्षाच्या अध्यक्षाची मंजुरी नसते कुठलाही प्रश्न निवडून आलेला उमेदवार किंवा संसद त्या ठिकाणी मांडू शकत नाही. आणि मग तुमच्या पक्षाच्या अध्यक्षाची भूमिका नाही, मग तुम्ही काय भूमिका मांडणार? आमच्या बाळासाहेबांची भूमिका रोखठोक आहे. गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, मराठा समाजाला स्वतंत्र ताट मिळालं पाहिजे, भूमिका पहिल्यापासून तीच भूमिका मी मांडतो. त्यामुळे मी निवडून आल्यानंतर मी भूमिका जेवढे प्रभाव मांडू शकतो किंवा माझा अध्यक्ष माझ्यासोबत आहेत पक्षाचे, तसे त्यांच्या पक्षाध्यक्षांच्या सोबत आहेत, त्यांनी अगोदर आत्मपरीक्षण करावं आणि मग बोलावं, मग जनतेला शब्द द्यावा.
नेमकं प्रचार सुरू असतानाच तुमचा प्रचार सुद्धा त्या त्या ठिकाणी फाडण्यात आला, नेमकं याविषयी काय सांगाल?
आंबेजोगाई आणि बीड येथे सध्या बाळासाहेब आंबेडकरांची सभा लोकांच्या त्यांच्या दृष्टिकोनातून अनपेक्षित झाली. प्रचंड लोक त्या ठिकाणी आले. कुणी गाड्या पाठवल्या नाहीत, घोड्या पाठवल्या नाहीत, कुणाला माणसाची आणण्याची व्यवस्था मी केली नव्हती. पण ती बघून आंबेजोगाई के त्या परिसरामध्ये वंचित बहुजन आघाडीचं काम आणि वर्चस्व लक्षात आल्यानंतर त्या समोरच्या लोकांची किंवा समाजकंटकाची त्या ठिकाणी पायखालची वाळू घसरायला लागलेली आहे. त्यामध्ये त्यांनी काल बॅनर फाडण्याचा प्रकार केला. आमच्या प्रचार रथावर त्या ठिकाणी माजलगाव तालुक्यामध्ये दगडफेक करण्यात आली. तसेच आम्ही रीतसर पोलिसांकडे तक्रार केली.
नक्कीच.